भविष्यात असा गेट टुगेदर मी रयत शिक्षण संस्थेच्या माझ्या गावच्या शाखेमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे संपन्न केला. काय केलं त्यावेळी माहीत नाही, आजही ते म्हणतो म्हणतो कारण बळीराजा टुरिझम आहे. बळीराजा म्हणजे शेतकरी, जगाचा पोशिंदा आहे. आणि पहिली गोष्ट म्हणजे आपण सगळे शेतकऱ्याची मुलं आहोत. आता परत त्या गोष्टीवर चर्चा नको की शाळेत व्हायला पाहिजे होतं, हिथं नको होतं, पण खरंच सराने म्हटलं की मागं बोर्ड लागलाय म्हणजे आलं सगळं, पण त्याच्या पलीकडे जाऊन भरपूर आज मिळालंय. आपण शेतकऱ्याची मुलं आहोत. या टुरिझममध्ये खरंच मी sir Patil sir, Wangekar sir, Madiwal sir, Yelvi sir, B M Patil sir, Patil madam, तुम्ही जेवढं काही पेरलं होतं ना त्याच्यापेक्षा उत्तम उगवलंय हे आज मला बघायला मिळालं. फार सुंदर उगवलंय. आम्ही अपेक्षा केलेली नसते कधी, त्यांनीही केलेली नाही. आमचं कामच आहे ते, आमची नेमणूक त्यासाठी केलेली आहे, आम्ही तेच करत जाणार आहे शेवटपर्यंत. पण खरं तर ही जी कृतज्ञता आहे ना, हे तुमच्याकडून ज्यावेळी येते ना त्यावेळी तो ऊर भरून येतो. संपलं. आपण जे काय केले, पुरस्कार वगैरे हे सगळ्या गोष्टी क्षुल्लक असतात. म्हणजे त्याचा अनुभव सांगायचा तर आत आल्यानंतर मी नको म्हणतोय तरी मी काही तुम्हाला मार्गदर्शन केलं नव्हतं, पण पुस्तकं काय असतात, ज्यांच्या माना आज त्यामध्ये झुकतात ना ते आयुष्यभर ताटमानेनं जगतात, ती पुस्तकं असतात. आणि ते आल्यानंतर मला अनुभवायला मिळालं की नाही काय वयाचं भान नाही, कशाचंच नाही. प्रत्येक विद्यार्थी विद्यार्थिनी वाकून अतिशय शिक्षकांना अगदी कृतज्ञतापूर्वक नतमस्तक व्हायला लागले. सर म्हटले संस्कार ह्याच्यापेक्षा पलीकडे काय असते हो. आणखीन एका अर्थानं मी धन्यवाद देतो की काही बालसमूह आहेत, काही सातवी आठवी नववीच्या मुली आहेत, इकडं आमच्या जगताप मॅडमचा मुलगा आहे. पुढच्या वेळी तुम्ही एक करायचं हे हे पाहिजेत आपल्यासमोर. म्हणजे यांनी काय केलंय, तुम्ही काय करणार आहे, हे त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं असेल तर हे प्रॅक्टिकली समोर पाहिजे. हे आम्ही थेरॉटिकली सांगतोय तुम्हाला, हे त्यांनी बघू देत ना, त्यांचा अनुभव असू दे. गुरु म्हणजे काय असतं, सगळ्यात पहिलं आई वडील आहेत, समाज आहे, शिक्षक पण आहेतच, पण हे सगळं ज्यावेळी कृतीत उतरतं ना आणि पाठीमागे ज्यावेळी नावं निघतात ना, तो पुरस्कार असतो, तो आमचा शिक्षकांचा पुरस्कार असतो. हे सर असे यांच्यामुळे हे झालं, हे सगळं आज घडलंय, भविष्यात घडणार आहे. तुमच्या मुलांच्यावर चांगल्या प्रकारचे संस्कार पाटील सर, वांगीकर सर तेच सांगत आले. आणि हे सांगतेत म्हणजे हे अनुभव आहेत, हे अशाच घडलेल्या गोष्टी नाहीत, हे सहज मिळणाऱ्या गोष्टी नाहीत आम्हाला. हे त्यांचे अनुभव आहेत, हे शिदोरे आहेत आपल्याला दिलेल्या, त्या अबाधितपणे ठेवण्याचं काम आपण सर्वजण करूया. आज या ठिकाणी जो काही अनावधानानं घडवून, मला तर ग्रुपमध्ये ज्यावेळी बघितलं त्यावेळी आमचीच नावं आठ दहा दिसायला लागली होती पाटील सर, मी सकाळी म्हटलं, आणि यांच्यातली तीनच नावं ग्रुपवर दिसत आहेत. मला काहीच कळलं नाही नेमकं काय झाले.
आणि इथं आल्यानंतर बघतोय तर एक एक चेहरा, मग चाललो दहा वर्ष मागं, पंधरा वर्ष मागं, वीस वर्ष मागं. काही शाळेत येतात दिसतात, काही गावात दिसतात, काही अचानक दिसतात, बोलत नाही ते तसेच जातात. सगळ्यात मोठा दोष काय तर हा कम्युनिकेशनचा आहे.